नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक नवीन अपडेट घेऊन आलोय. तर नवीन आलेली अपडेट काय आहे हे जाणून घेऊया. तर तुम्हाला सांगू इच्छितो माझ्या लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, ज्याचा उद्देश राज्यातील महिलांना आर्थिक सक्षम बनवणे आणि त्यांना आर्थिक स्वावलंबी करणे हा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात सुरू केलेली ही योजना महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात लोकप्रिय झाली आहे. सरकारने या योजनेअंतर्गत पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत पाच हप्त्याचे साडेसात हजार रुपये पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केले आहेत. आता महिलांना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे, पण याच संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तर ती बातमी कोणती आहे? पाच हप्त्याचे पैसे मिळालेल्या महिलांना सहाव्या हप्त्याचा लाभ नाही. काही महिलांना पाच हप्त्याचे पैसे मिळाले असले तरी त्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ घ्या मिळणार नाही. सरकारने या महिलांना अपात्र ठरवले आहे. याची कारणे स्पष्ट केली जात आहेत की सरकारने योजनेसाठी काही पात्रता मापदंड ठेवले होते, परंतु अनेक महिलांना या मापदंडाचे उल्लंघन करून अर्ज केले होते. त्यांचे अर्ज तालुकास्तरीय समितीकडून मंजूर झाले होते आणि त्यांना पाच हप्त्याचे पैसे मिळाले होते. परंतु आता सरकार अर्जाची पुन्हा तपासणी करणार आहे. जर महिलांनी पात्रता मापदंडाचे उल्लंघन केले असेल तर त्यांना सहावा हप्ता मिळणार नाही. तर उर्वरित हप्त्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होण्यास कधीपासून सुरुवात होणार आहे? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज मंजूर असलेल्या अनेक महिलांना अद्याप एकही हप्ता मिळालेला नाही. या महिलांसाठी आगामी हप्त्याचे पैसे आचारसंहिता संपल्यानंतर त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. महिलांना त्यांच्या बँक खात्यात पैसे मिळण्यासाठी आधार लिंक करणे आवश्यक आहे. जर त्यांनी आधार लिंक केले नाही तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, असे समजतो की हा व्हिडिओ आपणाला पूर्णपणे आवडला असेल. जर तर असेच लेटेस्ट नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या गव्हर्नमेंट जॉब गुरु या आपल्या मायबोली चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर चल तर चला मग भेटूया पुढच्या एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.